नमस्कार मित्रांनो, यावर्षी झालेल्या कांदा पिकाचे नुकसान हे सर्वाधिक आहे. कांदा काढून ठेवल्यानंतर साठवणुकीसाठी जागा नसल्याने शेतात भिजून कांदा नुकसान झाले आहे. तर सततच्या पावसाने ताडपत्रीने झाकून ठेवलेल्या कांद्यातही नासण्याचे प्रमाण खूप मोठे वाढल्याने नुकसान झाले आहे. या नुकसानीला पाहता शासनाने कांदा चाळ वाटपाचा निर्णय घेतला आहे. कांदा पिकाला वेळेवर बाजारभाव मिळणं ही एक बाब असते, पण उत्पादन भरघोस असताना योग्य साठवणुकीची सोय नसेल तर शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने कांदा शेतकऱ्यासाठी एक उपयुक्त योजना सुरू केलेली आहे. ही योजना म्हणजे महाडीबीटी पोर्टलवरून उपलब्ध असलेली एकात्मिक फलोत्पादन विकास महाअभियान अंतर्गत कांदा साठवण चाळ बांधणीसाठी अनुदान योजना. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कमी खर्चात कांदा साठवणुकीची भक्कम व शाश्वत सोय करता यावी यासाठी सरकार भांडवली खर्चाच्या तब्बल पन्नास टक्के पर्यंत अनुदान देत आहे. यामुळे आता अनेक शेतकरी कांदा खराब होण्यापासून वाचवू शकतील आणि बाजारातील योग्य वेळ साधून विक्री करू शकतील. ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षासाठी लागू असून पात्र शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यास सुरुवात केली आहे. अर्ज करण्यासाठी महाडीबीटी फार्मर किंवा महाडीबी dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर भेट देऊन फलोत्पादन विभागातील संबंधित योजनेअंतर्गत अर्ज भरावा लागतो. अर्ज करताना सातबारा उतार्यावर कांदा पीक नोंद असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन असावी लागते आणि योग्य कागदपत्राची पूर्तता केलेली असावी. या योजनेअंतर्गत कांदा साठवणूक क्षमतेनुसार अनुदान दर हे निश्चित करण्यात आलेले आहेत. पाच ते पंचवीस टन क्षमतेसाठी दहा हजार प्रति टन, पंचवीस ते पाचशे टन क्षमतेसाठी आठ हजार प्रति टन, तर पाचशे ते हजार टन क्षमतेसाठी सहा हजार प्रति टन अनुदान देण्यात येणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याची एकूण साठवण खर्च तीस लाखापेक्षा अधिक होत असेल तर त्यांना बँक कर्ज घेणे बंधनकारक आहे. अशा प्रकरणात अर्थसहाय्य देखील परतफेडीवर आधारित असणार आहे. या योजनेचा लाभ फक्त वैयक्तिक शेतकऱ्यांनाच नाही तर शेतकरी गट, महिला शेतकरी गट, स्वयंसहायता गट, शेतकरी उत्पादक कंपन्या, नोंदणीकृत संस्था, सहकारी संस्था व पणन संघांनाही मिळू शकतो. त्यामुळे ही योजना विविध प्रकारच्या शेती व्यवसायावर गुंतवलेल्या गटासाठी अत्यंत फायदेशीर ठरते. साठवण चाळ उभारणीमुळे कांद्याचे नुकसान मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. यामुळे शेतकऱ्यांना जास्त नफा मिळतो आणि त्यांचा उत्पादन खर्चही वाया जात नाही. शिवाय योग्य साठवणुकीमुळे बाजार कमी असताना विक्री टाळून नंतर योग्य भावात कांदा विक विकता येतो. यामुळे शेतकऱ्याची आर्थिक सक्षमता वाढते आणि शेती व्यवसाय अधिक शाश्वत बनतो. शेतकऱ्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज करताना तालुक्याच्या कृषी कार्यालयाशी संपर्क ठेवावा आणि महाडीबीटी पोर्टलवरील मार्गदर्शक सूचनाचे काटेकोर पालन करावे. अचूक माहिती आणि वेळेवर अर्ज आणि योग्य प्रकारचे कागदपत्र सादर केल्यास अनुदान मिळण्याची शक्यता जास्त असते. धन्यवाद.